सकाळी साडेसातची वेळ, ऑफिसला जायची लगबग सुरू होती. पुण्यातील हिंजवडी भागात कार्यालय असलेल्या योगा ग्राफिक्स अँड प्रिंटिंग कंपनीचे कर्मचारी टेम्पो ट्रॅव्हलर बसमधून ऑफिसच्या दिशेने निघाले होते. सकाळी आठ वाजता ऑफिसची वेळ होती. मात्र त्याचवेळी काळाने घाला घातला आणि बारापैकी चार कर्मचाऱ्यांचा हकनाक बळी गेला. पुण्याच्या हिंजवडी भागात सकाळी साडेसातच्या दरम्यान एका टेम्पो ट्रॅव्हलर बसला भीषण आग लागली होती. या बसमधील आगीत योगा ग्राफिक्स अँड प्रिंटिंग कंपनीचे कर्मचारी प्रवास करत होते. यातील चार कर्मचाऱ्यांचा जागीच होरपळून मृत्यू झाला आहे. या बस अपघातात सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण यांचा मृत्यू झाला आहे. तर प्रदीप बाबूराव राऊत, विकास गोडसे, मंजिरी अडकर, नंदकुमार सावंत, विठ्ठल दिघे, विश्वास लक्ष्मण खानविलकर हे जखमी झाले आहेत. या कर्मचाऱ्यांवर हिंजवडी येथील रुबी हॉल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुसरीकडे बस अक्षरशः जळून खाक झाली आहे. बसच्या मागच्या बाजूने कर्मचाऱ्यांचे काही अंशी जळालेले जेवणाचे डबे दिसत आहेत. ऑफिसला जायला निघालेल्या या कर्मचाऱ्यांना अचानक मृत्यूनं गाठलं.